राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील महत्वाच्या बातम्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे जसे की कर्जमाफी हवामान हो अंदाज अर्थसहाय्य निय मान्यता पीक विमा आणि इतर काही महत्वाच्या बातम्या तातडीचे व्हिडिओ कोठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा बीड अवकाळीने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून सरसकट भरपाई द्या मुंबई कृषी मंत्री कोकाटे यांच्या शेतकऱ्यांबाबत पुन्हा वादग्रस्त वक्तव्य विरोधकांची कृषी मंत्र्यांवर टीका अनुदानाला सरकारी नियमांचीच आडकाठी विहिरी देऊ पाहणाऱ्या शेतकऱ्यांना लाभ मिळणे झाले कठीण दुष्काळी भागात सरसकट लाभ देण्याची गरज कोण आहे धगधगत्या सूर्यालाही धडधडणारे हृदय आहे सूर्यावर आहेत अनेक प्रकारच्या चुंबकीय लहर दर सेकंदला सातशे दशलक्ष टन हायड्रोजनचे ज्वलन <स्थी> हिंगोली बेचाळीस हजार लाडक्या बहिणींना बनला लखपती दारा पहिल्या स्वयं ज दर... स्वयंजागरणीसाठी आर्थिक मदत दहा हजार पाचशे एक्क्याऐंशी गटांची चळवळ बँक बेचाळीस हजार दिदींची ओळख पटली दिल्ली उत्पादन हब हो बनणार भारत जागतिक कंपन्या मोठ्या संख्येने येतील देशांसाठी आपत्तीमध्ये ट्रॅफिक ही एक संधी बदलाचा फायदा घेणार भारत पुढे वाशिम हरभऱ्याचे गाठला सहा हजारांचा टप्पा आवक वाढली दर वाढूनही शेतकऱ्यांची विक्री थांबवली दरवाढीची अपेक्षा राहेर येथील हळद काढण्याची लाभ पिंपळ खुटा परिसरातील शेतकऱ्यांच्या सोयाबीन भरवशावर केलेले खर्चाचे नियोजन विस्कट तुळजापूर तालुक्यातील एकतीस शेतकऱ्यांचे चोवीस लाख शेचाळीस हजार रुपये दोन महिन्यांपासून थकले एक हजार एकशे पंधरा शेतकऱ्यांना नाव मेसेज ना, ना खरेदी अवकाळी पावसाच्या पिकांना फट नाशिक बुलढाणा अहिल्यानगर मध्ये मोठे नुकसान वीज पडून शेतकऱ्यांचा मृत्यू हरभरा खरेदीला मुहूर्त मिळेल प्रत्यक्ष खरेदीची एक एप्रिल तारीख ठरली एप्रिल फुल मुंबई राज्यातील शाळेंचे होणार जिओ कॉटी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रशासनाला निर्देश पोर्टल मध्ये अर्ज प्रक्रिया तात्पुरती बंद पंधरा एप्रिल नंतर जलजीवन मिशनच्या रखडलेल्या येथील ग्राम सस्त्रस्त रस्त्यांची दुर्दशा व नागरिकांना रोष मंजुरी आले असल्याने पाण्याच्या टिकेचे काम अद्याप झालेले नाही हिंगोली ई केवायसी करण्यासाठी मुदत केवायसी करून घेण्याचे आव्हान पुणे सात शेतीमालांचे वायदे बंद वायदे बंदीला एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत जोखीम व्यवस्थापनाचा पर्याय नाही पुणे दोन वर्षाच्या लढ्यानंतर बीज उत्पादकांना अनुदान बियाणे उत्पादन संघांकडून शासनाकडे पाठपुरव कोल्हापूर पंधरा हजार राज्यांकडून इथेनॉल चे अठरा मिश्रण बंगाल मध्ये सर्वाधिक अठरा पॉईंट अडुसष्ट टक्के मिश्रणाचा परिणाम खांदेशत्र केळी निर्यातीत वाढ बॉक्स मध्ये पॅकिंग करून दररोज चौदा ते सोळा कंटेनर निर्यात धाराशिव च्या आडून कर्ज नाकारू नये केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांचे खासदार निंबाळकरांच्या प्रश्नाला उत्तर पुणे कृषी सुधारणा बाबतीतच राज्यपालांची घेतली माहिती घोडेगाव तालुका आंबेदा शुल्क भरूनही महसुली कागदपत्रांसाठी हेलपाटी आंदोलन करण्याचा किसान सभेचा इशारा शाश्वत शेतीमध्ये ए चा च्या वापरेतून संशोधनांना चालू भारतीय मानक तंत्रज्ञान संस्थेत करा पुणे कृषी विज्ञान केंद्र कर्मचारी संघाची स्थापना हिंगोलीच्या केवी केवी के चे डॉक्टर पी पी शेळके अध्यक्ष मुंबई धानला वीस हजार रुपये अनुदान कृषी पंपांसाठी दहा एच पर्यंत मान्यता मुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा नाशिक। घेवड्यांची नाशिक आवक घटल्याने पुणे ग्रामपंचायतीकडून घरपट्टी व पाणीपट्टीची वसुली वेगाचूट पुणे जिल्ह्यात घरपट्टीतून तीनशे छत्तीस तर पाणीपट्टीतून त्रेचाळीस पॉइंट पाच कोटीची वसुली नाशिक द्राक्ष मालण्या ना जागेवर पैसे द्या जा। पेड कटिंग उत्पादन घेतल्या घेतल्याने यंदा किमान सहा हजार तर कमाल पंधरा हजार पुणे संत्रा मोसंबी पपईच्या दरात अंशत अहवाल पुणे बाजार समितीत राज्याच्या विविध भागांसह परराज्यातून सुमारे शंभर ट्रक फळभाज्यांची भाज्याचे पुणे वाढत्या उष्माचे पिके जनावरांना ताप राज्यात कमाल तापमान एकोणचाळीस अंशांपर्यंत दिवस रात्रीत वीस ते तेवीस अंशांपर्यंत फरक पुणे केळी अंजी आंबा व स्ट्रॉबेरीसह तेलबिया पिकांचे क्लस्टर करणार जिल्हाधिकारी दुडी विविध योजनांच्या एकत्रीकरणातून निधी देणार पुणे सूक्ष्म सिंचनाच्या निधीला खात्री एकशे एकोणास कोटीची कपात सूक्ष्म सिंचनाकडे धरे देण्याचे शासनाचे उरफाटे धोरण देशात सदोतीस पॉइंट एकोणचाळीस लाख टन हरभरा व मसूरची खरेदी होणार कृषी मंत्री शिवराजी सिंह चौहान यांची माहिती तूर खरेदी दोन पॉइंट सेहेचाळीस लाख टनावर पपई रोपाचे दर अवके खानदेशात लागवडी पूर्ण झाल्याने मागणी वाढली अंबड जिल्हा मोसंबी बागेत अकोला कृषी पर्यवेक्षकांची पदोत्तरी पुन्हा रखडली विभागीय बैठक न झाल्याचा परिणाम छत्रपती संभाजी चर्चेतून कृषी ज्ञानाची देवाणघेवाण करा कुलगुरू डॉक्टर कराड जिल्हा सातारा मोकाशी शैक्षणिक संकुलामध्ये कृषी पर्यटकांवर व्याख्यान छत्रपती संभाजीनगर राज्यात बटाटा सहाशे ते दोन हजार शंभर रुपये पुण्यात प्रति दहा किलो ला ऐंशी ते दोनशे रुपये दर दो। मुंबई सव्वा दोन हजार कोटीचा पीक विमा होणार वितरण कंपन्यांना हिशापोटी दोन हजार आठशे बावन्न कोटी देण्यास मंजुरी कृषीचा एक हजार सातशे पंच्याहत्तर कोटीचा आराखडा मंजूर सिंचन व यांत्रिकीकरण पायाभूत प्रकल्पांना मिळणार निधी चांगला वेदाना दर पन्नास रुपयांनी वाढली पंधरा दिवसात दरात मोठी सुधारणा हंगाम जवळपास काजू बी दर किंचित आवक वाढली एकशे पंचावन्न ते एकशे सत्तर रुपयापर्यंत दर जळगाव कापूस बियाणे दरात वाढ बीटी मधील सुधारित आवृत्तीची प्रतीक्षा शेतकऱ्यात नाराजी नाश शेतकरी उत्पादक कंपन्यांची नाफेडमुळे आर्थिक कोंडी रिकव्हरी देऊनही मजुरी खर्चाचे पंधरा कोटी मिळेल <गण> कोल्हापूर इथेनॉलच्या यंदा वाढ फेब्रुवारी अखेर एकशे एकोणावीस कोटी लिटर इथेनॉलचा पुरवठा <गण> <गण> मार्गांवरील कामांमुळे मंदावली रेल्वेची गती सिग्नल न मिळाल्याने गाड्या थांबाव्या लागतात त्यामुळे पुढील स्थानकावर पोहोचण्यासाठी प्रवाशांना उशीर होतो सात तास होतोय प्रवाशांना उशीर <गणगा> आउटडेटेड बीजी दोन बियाण्याची दरवाढ सलग पाच वर्षात एकशे एकाहत्तर रुपयांची वाढ मुंबई <गणगा> शेतकरी <नाथो। गणागा> कर्जमाफीची आशा मावळली निवडणुकीतील आश्वासनाला हरताल महायुतीने शब्द फिरवल्याने शेतकऱ्यांसह हो बँकही अडचणी नागपूर फळमाना बाजारात लिंबांची शंभरी क्विंटल वर आवक दोनशे त्र्याऐंशी शेतकरी उत्पादक कंपन्यांचे प्रकल्प अर्ध्यावर कंपन्यांना संचालकांचा सिबिल स्कोर चांगला नसल्याची कारण गावातील <प्रावदा> शेतकऱ्यांचे त्रेसष्ट कोटी रुपयांचे कर्ज माफ आनंद वाटत रामकृष्ण जलसिंचन योजना तीस वर्षांनंतर उतरला बोजा नगर शेतमाल हमी भावाने खरेदी करण्याची मागणी किसान संघाचे ठेचा भाकरी पाऊल प्रत्यात्मक आंदोलन धन्यवाद